हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज. सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, युवा मराठा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत राजेंद्र पाटील राऊत. चला तर मग बघूया आज दिवसभरातील महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी.
कळमदरेत चैत्र पौर्णिमानिमित्त खंडोबा यात्रोत्सव उत्साहात साजरा. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेले कळमदरे गावी काल चैत्र पौर्णिमेनिमित्त ग्रामदैवत खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. या यात्रेनिमित्त गावातील कावडधारी संदीप वेताळ, बाबाजी गांगुर्डे, अंबादास गांगुर्डे, विठोबा गांगुर्डे, राजेश गांगुर्डे, शंकर जाधव, अरुण जाधव, साईनाथ जाधव, शहाजी गांगुर्डे, गौरव गांगुर्डे, अनिल गांगुर्डे, दीपक गांगुर्डे आदी भाविक भक्तांनी निफाड तालुक्यातल्या नांदूर मध्यमेश्वर येथून कावडीद्वारे पदयात्रा करीत गंगाजल आणले. तर गावात घटी बसवून आखाडी बावडा कार्यक्रम सलग 5 दिवस विविध देवदेवतांचे पारंपरिक मुखवटे मिरवून नाचविण्याचा कार्यक्रम पार पाडला. तर कळमदरीत यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याची परंपरा सलग 50 वर्षापासून सुरू असून काल झालेल्या यात्रेत 12 गाड्या ओढण्याचा मान गणेश पवार यांना मिळाला. तर आखाडी बवाडाचे अध्यक्ष अरुण जाधव व उपाध्यक्ष अभिमान गांगुर्डे व ग्रामस्थांनी यात्रा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. युवा मराठा न्यूजसाठी सुनील गांगुर्डे, तालुका प्रतिनिधी, चांदवड.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.